आता एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूयात. एमपीएससी द्वारे घेण्यात येणारी गट ब ची परीक्षा अखेर लांबणीवर पडलेली आहे. एकवीस डिसेंबरला होणारी परीक्षा चार जानेवारी रोजी होणार आहे. राज्यामधील दोनशे त्रेसष्ट नगरपालिकांच्या निवडणुकीची मतमोजणी आणि परीक्षा एकाच दिवशी येत असल्यामुळे आता आयोगानं या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी मयूर बोरसे हे जोडले गेलेले आहेत. मयूर, या सगळ्या संदर्भात आयोगानं काय निर्णय घेतलेला आहे, काय घोषणा केली आहे?
ऋतुजा, सगळ्यात आधी एनडीटीव्ही मराठीने जेव्हा निकालाची तारीख निश्चित झाली, नागपूर खंडपीठाने निर्णय दिला एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार असं जेव्हा स्पष्ट झालं तेव्हा आपण सगळ्यात आधी ही बातमी चालवली होती की विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठी संभ्रमावस्था आहे. परीक्षा आणि निकाल एकाच दिवशी असल्यामुळे आता या परीक्षेचं भवितव्य काय असणार याबाबत मुलांमध्ये साशंकता होती आणि अखेर आज आयोगाने निर्णय घेतलाय. आयोगाने बैठका बोलवल्या, ज्याची बातमी आपण केली होती. आयोगाने सर्वच जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवले होते, एकाच दिवशी परीक्षा आणि मतमोजणी घेता येईल का, पण जिल्हा प्रशासनांनी तयारी दर्शवली नसल्यामुळे आयोगाने अखेर हा निर्णय घेतलाय. आता ही परीक्षा चार जानेवारी रोजी होणार आहे. एकवीस डिसेंबरला आपल्याला माहितीच आहे की दोनशे त्रेसष्ट नगरपालिकांचे निकाल लागणार आहेत. त्या निकालामध्ये बऱ्या राज्यातल्या पंधरा जिल्ह्याची ठिकाणं अशी आहेत जिथे महानगरपालिका नाही आहेत, नगर परिषद आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी मतमोजणी साठी जिल्हा प्रशासन गुंतलेलं असणार आहे. त्या ते जिल्हा प्रशासन एकाच ठिकाणी गुंतलेलं असल्यामुळे आता त्यांना चार जानेवारीला मुभा देण्यात आली आहे. चार जानेवारीला ते आता या परीक्षेचं आयोजन करू शकतील. त्याबरोबरच गट क ची जी परीक्षा आहे ती आता अकरा जानेवारीला होणार आहे. या दोन परीक्षांचं वेळापत्रक विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. अडीच ते तीन लाख मुलं दरवर्षी या परीक्षेला बसतात, परीक्षा देत असतात. लाऊडस्पीकरचा आवाज, वाहतूक कोंडी, परीक्षेदरम्यान निघणाऱ्या विजय मिरवणुका, आयोजनासाठी कर्मचाऱ्यांची कमतरता अशा वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी लक्षात घेऊन हा निर्णय आज घेतलाय आणि चार जानेवारीला आता गट ब ची अर्थात कंबाईनची पूर्व परीक्षा होणार आहे. ऋतुजा.
निश्चित मयूर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.